दिव्यांच्या अवसेची कहाणी. दीपकांनो, ऐका तुमची कहाणी. आटपाट नगरात एक राजा होता. त्याच्या सुनेने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि आळ मात्र उंदरावरती घेतला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. उंदरांनी ठरवले की आपल्यावर उगाच आळ आला आहे, आपण सूड घ्यावा. म्हणून सर्वांनी विचार केला व रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू व दिरांनी निंदा केली व तिला घालवून दिली. हिचा रोजचा नेम होता की रोज दिवे घासून तेल वात करून स्वतः ते लावावे व खडी साखरेच्या खड्यांनी त्याच्या ज्योती साराव्यात. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यास चांगला नैवेद्य दाखवावा. पण ही घरातून निघाल्यामुळे ते सारं बंद पडलं. पुढे या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला तेव्हा त्याला एक चमत्कार दिसला. आपल्या सर्व गावातील दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी कोणाच्या घरी जेवायस काय होते, कशी पूजा होती वगैरे चौकशी करत आहेत. सर्वांनी आपापल्या घरी घडलेला हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला. काय सांगू बाबांनो, यंदा मजसारखा हतभागी मीच. दरवर्षी सर्व दिव्यात मी मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्ती असायचा, पण मला यंदा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. तेव्हा त्या सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो त्यास सांगू लागला, खरं तर मी ह्या गावच्या राजाचा घरचा दिवा. त्या राजाची एक सून होती. तिने एके दिवशी तिने घरातील पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला व आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी हिचा सूड घ्यावा म्हणून रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू सासऱ्यांनी निंदा केली आणि तिला घरातून घालवून दिले. म्हणून मला असे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथे असेल तिथे ती खुशाल असो, असं म्हणून दिव्यांनी आशीर्वाद दिला. हा सारा प्रसंग राजानं ऐकला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिला आहे काय म्हणून चौकशी झाली. तेव्हा कोणीही पाहिलं नाही असं समजलं. मग तिला मेणा पाठवून आणलं. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुक्त्यारी दिली. ती सुखानं राज्य करू लागली. तिला जसा दीप पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सफळ संपूर्ण.